कोजागिरी पौर्णिमेच्या रात्रीला आपल्या घरामध्ये आपल्याला लक्ष्मीपूजन करायचे असते. लक्ष्मीपूजन अगदी छोटंसं आपल्या घरामध्ये करायचं असतं. त्या दिवशी कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला अशी मान्यता आहे बघा, रात्रीच्या वेळी जो कोणी ही पूजा करत असतं तर त्यांची लक्ष्मी प्राप्तीची जी अडचण असते ती सुटत असते. त्या रात्रीला वर्षातून एक मुहूर्त असा असतो की त्या मुहूर्तावर या चारही देवतांचं पूजन केलं जातं. हे देवता पृथ्वी तलावर फिरत असतात अशी मान्यता आहे आणि आपल्याला कृपा आशीर्वाद देत असतात. या देवतांमध्ये भगवान इंद्र, माता लक्ष्मी, कुबेर देवता आणि चंद्र यांचं प्रतीक आपल्या घरामध्ये मांडणी करून त्यांची पूजा आपल्याला करायची असते. तसेच दुधाचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा असतो. दुधाच्या नैवेद्यामध्ये चंद्रांच्या शलाका पडल्यानंतर ते अमृतासमान काम करत असतं आणि आपल्या घरातील व्यक्ती जे असतात ते निरोगी होत असतात. म्हणून आपल्याला ही पूजा असते ती लक्ष्मी पूजनासाठी आपल्याला थोडीशी आपल्या घरात करायची असते. संपूर्ण जी पूजा विधी आहे ती आपल्या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. नक्कीच तुम्ही जाणून घ्या आणि माहिती जाणून घेतल्यानंतर अशी पूजा आपल्या घरामध्ये नक्की.